शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख समाधान निवृत्ती बोडके पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात प्रवेश करत हाती घड्याळ बांधले यावेळी त्यांनी कुठल्याही पक्षावर किंवा कुठल्याही राजकारण्यावर नाराज नसल्याचं सांगत समाजसेवेसाठी आपण राष्ट्रवादीचं घड्याळ हाती वाहनल्याचं सांगितलंय त्र्यंबकेश्वर तालुक्यात समाजसेवेत रात्रंदिवस जनतेच्या सेवेत, जनते सेवेत असलेल्या सर्व समावेश नेतृत्व म्हणून ओळख असलेले समाधान निवृत्ती बोडके पाटील यांच्याकडे पाहिलं जातो पक्ष कुठलाही असो गरीब असो किंवा श्रीमंत लहान असो किंवा मोठा जात पात धर्म काहीही न पाहता निव्वळ निस्वार्थी भावनेने त्यांनी सर्वांसाठी आजपर्यंत काम केलंय वैद्यकीय मदत शक्य होईल तितकी लवकरात लवकर नागरिकांपर्यंत पोहचविण्याचं त्यांनी काम वेळप्रसंगी स्व मान्यवर मंडळींसोबत असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधाचा उपयोग ते नेहमी समाजातील गरजूंसाठी करून घेत असतात त्यांना सत्ता आणि आमदार खासदार यांच्या पलीकडे जाऊन काम करणारा समाज उपयोगी अभ्यासू प्रशासनाचा तांडगा अभ्यास असलेलं धगधगत नेतृत्व म्हणजे समाधान बोडके पाटील हे नाव नेहमीच चर्चेत कामाची सेवेची राजकीय कौशल्याची प्रचंड क्षमता असूनही मोठी राजकीय संधी मिळाली नसली तरी जिल्ह्यात एक आदर्शवत संस्कारी निष्ठावंत निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आपल्या संघटन कौशल्याने राजकारणात अनेक युवकांना त्यांनी घडवलं क्षेत्रा व्यावसायिक क्षेत्रातही अनेकांना मार्गदर्शन करून उत्तम व्यावसायिक बनवले तर शैक्षणिक क्षेत्रातही अनेक मुलांना मदत करून पुढील संधी उपलब्ध करून दिल्या समाधान बोडके पाटील यांनी आजपर्यंत सरपंच परिषद नाशिक जिल्हा संघटक चेअरमन निलंबिका मजूर सहकारी संस्था आंबोली संस्थापक अध्यक्ष सह्याद्री सार्वजनिक वाचनालय संस्थापकाध्यक्ष कर्तव्यदक्ष आदिवासी बहुद्देशीय सेवाभावी संस्था त्र्यंबकेश्वर मराठा विद्या प्रसारक समाज शालेय समिती त्र्यंबकेश्वरचे सदस्य रुग्ण कल्याण समिती त्याचबरोबर सदस्य सरपंच वेळुंजे ग्रामपंचायत माजी चेअरमन आंबोली विविध कार्यकारी सोसायटी वेळुंजे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष वेळुंजे शिक्षण समन्वयक समिती पंचायत समिती वेळुंजे तथा माजी सदस्य शिक्षण सल्लागार समिती वेळुंजी अशी विविध पदे भूषवली समाजसेवेची नेहमीच आवड असलेले आणि समाज हितासाठी कार्य करणारे त्र्यंबकेश्वर तालुका प्रमुख समाधान निवृत्ती बोडके पाटील यांनी अजित दादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय यावेळी आमदार हिरामण खोसकर त्याचबरोबर विविध मान्यवर उपस्थित होते शिवसेनेचे तालुका प्रमुख समाधान निवृत्ती बोडकेश महाराष्ट्र मी समाधान निवृत्ती बोडके पाटील शिवसेना ज्याला पंधरा वर्षापासून तालुका प्रमुख विद्यार्थी सैन्या नव्यानं खाली घेऊन झालो तेव्हापासून वंदनीय रेल्वे सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदगे सगळ्यांना प्रेरणास्थान म्हणून शिवसेना गेल्या पंचवीस वर्ष सर्व नेटाने सर्व तक्तीने आदिवशी तालुक्यामध्ये या ठिकाणी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्षाचा प्रभाव होता अशा ठिकाणी आम्ही शिवसेनेचं काम आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या सहभागातून ने केलं आजही या ठिकाणी स्थानिक राजकीय परिस्थिती बघता आणि आमच्या सहकाऱ्यांच्या कामं होण्यासाठी तालुक्याच्या विकासाला गती मिळण्यासाठी आम्ही आज जे महाराष्ट्राचं एक बुलंद नेतृत्व आहे आदरणीय अजितदादा पवार यांच्या ने नेतृत्वात दादांचं आम्ही काम बघितलं मला नाना आमचे आमदार साहेब यांनी दादांची भेट घालून गेली मनोहर पाटील होते आमचे इथून आणि त्यावेळेस आम्ही बघितलं दादांचं काम तर दादा हे सकाळी सहापासून उठून तर रात्री सोळा सोळा तास काम करणारी ही माणसं अशा माणसामुळं प्रशासनाचा प्रचंड दांडगा अनुभव असलेल्या या नेतृत्वाबरोबर आपण जर ग्रामीण भागातून काम केलं तर निश्चित आपल्या तालुक्याला विकासाची गती प्राप्त होईल या उद्देशाने मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज अजितदादांसोबत प्रवेश करत आहे मान्य आमदार साहेब मान्य संपत्र सकाळे मान्य मनोहर मेडे पाटील पक्षाचे तालुका अध्यक्ष भैरव मुळाने असतील पक्षाचे सर्व जिल्ह्याचे नेते मंडळे असतील या सर्वांचं या ठिकाणी मला प्रेमाने या पक्षामध्ये सामाविष्ट ठेवण्यासाठी सर्वांनी रिक्वेस्ट केली आणि त्या ठिकाणी आता मी प्रवेश करतोय निश्चित आमचे सर्वच तालुक्यातील पक्षाचे कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्याचबरोबर सर्वसामान्य शेतकरी वर्ग कामगार वर्ग आमचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आम्ही पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहोत धन्यवाद स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग नाशिक